नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला मागच्या एका व्हिडिओमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स असा दिलेला आहे, तर त्याच्या संदर्भात आपण हा डबल एक व्हिडिओ बनवू. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाच टॉप फेल जाती याविषयी चर्चा करणार आहोत, जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, होत असं की दोन ते तीन वर्ष ह्या ज्या नवीन कंपन्या मार्केटमध्ये आल्या किंवा ज्या बियाण्याचं आपण प्रचलित वाण हे लावत असतो आणि ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला येत असतं आणि आपलं त्याच्यावर भावना बसत असती. आणि होतं असं की शेतकरी हे सगळ्या सगळ्या पाकिट किंवा समजा शे अर्ध्याच्या वर पाकिट एका क्षेत्राला तुम्हाला जर पसंत पडल्यावर तुम्ही अर्ध्याच्या वर पाकिट तेच घेऊन टाकतात, जेणेकरून कसं होतं की तुम्ही मग एखाद्या वर्षी फसले जातात. तर त्याच्यामुळं आता होता असं आहे की आपण त्याच संदर्भात मी माहिती देणार आहे. तर पंचगंगा शेतकरी मित्रांनो, मी रिक्वायरमेंट केली होती की पंचगंगा चांग चांगला आहे समजा सीड, परंतु म्हणजे पंचगंगा हे सीड चांगलं आहे. आता दोन तीन वर्षापूर्वी हे मार्केटमध्ये बियाण्यांसाठी प्रसिद्ध झालेलं आहे. बियाणं म्हणजे कपाशीच्या, पहिले कपाशीचं बियाणं नव्हतं, फक्त ते कांद्याच्या बियाणासाठी प्रसिद्ध होतं. परंतु असं झालं आहे की दोन तीन वर्ष ते मार्केट आलं तर मग त्यांचे कपाशीचे वाण खूप चांगले होते दोन वर्षापूर्वी. पण झालं असं की मागच्या वर्षी शेतकऱ्यांना त्यांचा अनुभव आला आणि आपल्याला यूट्यूब चॅनलवर कमेंटसुद्धा टाका शेतकऱ्यांनी की पंचगंगाचे हे वाण चिकट आहे, जेणेकरून ते फेल आहे का शेतकऱ्यांना म्हणत असं उत्पन्न मिळत नाही आणि त्याच्यामुळं ते शेतकरी हवालदिल होत आहे किंवा त्यांना उत्पन्नामध्ये खूप घट होत आहे, लेबर भेटत नाही, थ्रिप्स मावा तुडतुडे त्याच्यावर येत असल्यामुळे शेतकरी हे बियाणं घ्यायला नाही म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे पंचगंगाचे बियाणे सुद्धा घेऊ नका, जेणेकरून जेणेकरून तुमचा यंदा ही फसवणूक होणार नाही किंवा ते तुम्ही घेऊन पस्तावशाल पुढं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तेच नाही तर आमच्या इकडं एक दोन चार वर्षापूर्वी असं झालं होतं की आमच्या इकडं अजित एकशे पंचावन्न किंवा अजित सीड हे सगळ्यात टॉप होतं आणि अजित सीडमध्ये आमच्या इकडं एकशे पंचावन्न आणि एकशे पंचावन्न आणि अजित एकशे नव्याण्णव ह्या दोन्ही पेशी इतक्या चालत होत्या की त्याच्या बिगर आमच्या इकडं कोणत्याच कंपनीचं बियाणं कटत नव्हतं. परंतु आता असं झालं आहे की आमच्या इकडं अजित एकशे पंचावन्न हे कोणीच लावत नाही आणि जे एकशे नव्याण्णव ते तुरळक शेतकरी किंवा थोडे शेतकरी आहे की त्या ते लावतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बियाणं जरा घेशाल तर बियाणं घ्यायच्या घ्यायच्या टायमाला संपूर्ण एकच वाण घेऊ नका, जेणेकरून कसं होईल की फसवणूक सुद्धा एखाद्या बियाण्यामध्ये सुद्धा होऊन जाते. का होत आहे ते बियाण्याला डिमांड चांगले असते आणि मग होत असतं की या कंपनीच्या नावाखाली काही डुप्लिकेट बोगस बियाणं सुद्धा आढळत असतं. तर मागच्या वर्षी असं झालं तर आमच्या इकडे यू एस सत्तर सदुसष्ट ही ऑनर चालू होती, अकराशे रुपयाला ही पिशवी विकत होती. आणि असं झालं की लासूर स्टेशनमध्ये एका दुकानामध्ये बोगस बियाणं ते आढळलेलं आढळलं आढळलं आणि याच्यामध्ये जे शासन सुद्धा हे सुद्धा दुकानदार किंवा ज्या बोगस बियाण्याच्या पाठीमागं आहे का की त्यांनी त्या दुकानाचं नाव सांगितलं नाही, म्हणजे झाकून ठेवलं, शेतकऱ्यांना उघडकीस येऊन नाही दिलं. तर अशा प्रकारे शासन सुद्धा किंवा जे ज्या विभागामध्ये कृषी विभागामध्ये जे काम करतात ते सुद्धा पाठीशी घालतात का की अशाला दाबून पैसे घेऊन किंवा असं काहीतरी करून ते शेतकऱ्यांचं म्हणजे येऊन येत नाही समोर. तर शेतकरी मित्रांनो, अशा दोन तीन वाण आहे, मी पहिला एक व्हिडिओ बनवला, ते दहा एक वाण मी सांगितलेले आहे होते, जेणेकरून तुम्ही ते वाण बघून आणि ते वाण घ्यायचा प्रयत्न नका करू, जेणेकरून तुमच्या कापूस उत्पन्नामध्ये किंवा याच्यामध्ये घट येईल. तर शेतकरी मित्रांनो, घ्यायच्या टायमाला सगळे वाण घेऊन दोन तीन नवीन वाण बघा, जेणेकरून तुम्हाला जरा त्याचा अनुभव चांगला असला तर ते पुढच्या वर्षी तुम्हाला जास्त वाढतील. आणि नवनवीन कंपन्या म्हणजे कंपन्या मार्केटमध्ये नवनवीन त्यांचे वाहनं म्हणजे रिसर्च करून बनवत असतात आणि बाजारमध्ये आणलेले असतात, तर ट्राय करून बघायचं शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी घ्यायला परवडेल. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आपला व्हिडिओ बघताय तर तुमच्या इकडं कोणकोणते वाहन हे फेल झालेले आहे, जेणेकरून तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाका आणि आपण जे डबल त्या व्हिडिओ बनवून त्या आपलं आपल्या व्हिडिओ तो व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना त्या पिशाच्या बद्दल आपण जागृत करू, जेणेकरून शेतकरी हे फसल्या जाणार नाही. शेतकऱ्याची आपण काळजी आपल्या चॅनलद्वारे किंवा आपण या व्हिडिओच्या द्वारे घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या इतर नवनवीन योजना किंवा शेतकऱ्याच्या फायद्याच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.